श्रीराम समर्थ. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचं चिंतन आपलं सुरू आहे आणि या मनाच्या श्लोकाच्या चिंतनामध्ये ज्या ठिकाणी म्हणजेच रामाच्या ठिकाणी, राघवाच्या ठिकाणी, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. रामाच्या ठिकाणी ठेवा याचा अर्थ की आतमध्ये असणारं चैतन्य हे रामस्वरूप आहे. त्याच्या ठिकाणी आपल्याला चित्त एकाग्र करायचंय, त्याच्या ठिकाणी आपल्याला अनुसंधान ठेवायचंय. आणि हा सगळा पसारा, सगळा सगळे विषय, सगळं चिंतन हे त्याच्या भोवती सगळं फिरतंय, हे नेहमी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हे समर्थ जेव्हा सांगतात की जया वर्णिते वेदशास्त्रे पुराणे, आता समर्थांनी काय केलंय की आधीच्या श्लोकाच्या संगतीमध्ये नुपेक्षी कदा रामदासाभिमानी म्हणजे काय केलं की साधकाचा, भक्तांचा, उपासकांचा दृढ विश्वास आधी ज्या ठिकाणी ठेवणं आवश्यक आहे ते रामस्वरूप वर्णन केलं की नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, न उपेक्षी कदा राम दासाभिमानी, अशी फोड करून समर्थ सांगतात की दासाची राम कधीही उपेक्षा करत नाही. आणि आपल्याला तर नेहमी असं वाटतं की आपल्या मनासारखं झालं तर मग रामाचं लक्ष आहे आणि नाही झालं तर मग दुर्लक्ष आहे, अशी एक आपल्या मनाची धारणा असते. पण समर्थांनी कितीतरी उदाहरणं देऊन आधीच्या संगतीमध्ये सांगितलं की वाटेल ते झालं तरी चालेल, कितीही तुला त्रास झाला तरी चालेल, कितीही तुला यातना झाल्या, कितीही तुझी तुझ्यावरती संकट आली तरी सुद्धा राम तुझी कधीही उपेक्षा करणार नाही. याच्या बरोबर उलट व्यवहारामध्ये उदाहरणं आपल्याला सांगता येतील. याच्या उलट बरोबर आपला व्यवहारातला अनुभव हा फार वेगळा असतो. म्हणजे कसं असतं की माणूस नेहमी बघा हा विचारच करत नाही की जिथे आपली उपेक्षा होत असते तिथेच माणूस सारखा जाऊन चिकटत असतो, तिथेच माणूस जाऊन जा सारखा त्याच त्या ठिकाणी विषाची परीक्षा त्याला म्हणतात, ती घेण्याचा तो त्याचा स्वभाव असतो. कितीतरी वेळा अनुभव आलेले असतात की आता सांगायचं झालं तर व्यवहारामध्ये, उदाहरणामध्ये, प्रपंचामध्ये, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये, भक्तगणांच्यामध्ये, सगळीकडे आपल्याला काही अनुभव आलेले असतात. पण ते अनुभव आलेले असले तरी सुद्धा आपण काही वेळेला असा असा विचार करतो आणि तो चुकीचा असतो विचार, अर्थात तो काही बरोबर असत नाही की ठीक आहे आधी झालं गेलं सोडून द्या, आधी विसरून जाता, पुन्हा त्याला लागा. पण समोरच्या व्यक्तीची किंवा समोरच्या वृत्तीची अवस्था आणि त्याचं कधीही स्वभावामध्ये कधीही बदल होत नसतो.
जसं आपल्यामध्ये पण नाही होत. आपण आपल्यावरूनच उदाहरण घ्यायचं की माझ्यामध्ये कधी बदल होतात का, तर नाही होत. मग समोरच्या व्यक्तीमधले बदल मी का अपेक्षित धरावेत? समोरच्या व्यक्तीतले बदल अपेक्षित धरण्यामुळे किती त्रास होतो आपल्याला. विकृती किती गृहीत धरलेला असतो सख्या मुलाला, सख्या कुटुंबातल्या परिवाराला, सख्या लोकांना. आपण ही उदाहरणं फक्त सांगतोय, म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपण कशा पद्धतीने जावं म्हणून मी हे फक्त सांगतोय. कितीतरी उदाहरणं अशी असतात की जी मी स्वतःला मलाच बदलू शकत नाही, ती मी दुसऱ्याला बदलण्याच्या अपेक्षा मनामध्ये ठेवून पुन्हा मला त्याच्याकडून तसा अनुभव येणार नाही, हे कशाच्या आधारावरती आपण सांगू शकतो? तसं होत नाही. आणि हे का सांगितलं की हे व्यक्तीबद्दल, परिवाराबद्दल, कुटुंबाबद्दल, भक्तांच्यामध्ये, धार्मिक क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, कुठलंही क्षेत्र आपण घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये असं नाहीये, एकही क्षेत्र असं नाही की जिथे ही वृत्ती नाहीये, जिथे हा स्वभाव नाहीये. कारण ते करणारा माणूस आहे ना शेवटी, मग त्या माणसामध्ये हे असणारच आहे. म्हणून सांगितलं अशासाठी की हे समोरच्या व्यक्तीला बदलणं हे महा कठीण असतं आणि त्याच्यामध्ये बदल होणार किंवा त्याच्यामध्ये होईल हे देवाला सुद्धा जमलं नाही होत, संतांना सुद्धा जमलं नाही. तुम्हाला आम्हाला काय जमणार? अनुवंशिकता जी स्वभावातली असते ती जन्मतःच जीवाच्या बरोबर आलेली असते की नाही? मग जी संगती, जी जीवाची दशा, जो जीवाचा स्वभाव हा जन्मतःच त्याच्या बरोबर आलेला असेल, तिथे देवही त्याच्या वृत्तीवरती बदल करू शकत नसेल तर मी काय करणार, आपण काय करणार आहोत? हे उदाहरण अशासाठी सांगितलं की राम अशा प्रकारानं तुमच्याशी कधीही ही वृत्ती तुमच्याबद्दल ठेवू शकत नाही, म्हणून तिथे तू स्थिर राहा. उपेक्षी कदा रामदासाभिमानी, याच्यासाठी हे सगळं सांगितलं बरं. मग आता समर्थ इथे ससं सांगतात की मना सज्जना राघवी वस्ती केजे, म्हणजे समर्थांनी असं छान चांगलं गृहीत धरलेलं आहे बरं का. म्हणजे बघा, समर्थांचा असा त्यांचा त्यांच्यावरती अविश्वास दाखवू नका, त्यांच्यावरती अश्रद्धा आपण दाखवत नाही, दाखवणार नाही, मला पूर्ण कल्पना आहे. पण आपल्याला समर्थांनी गृहीत धरलंय हे कधीही विसरायचं नाही आपण. त्यांनी आपल्याला गृहीत धरलेलं असतं. सद्गुरूंनी, संतांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला आपल्या कल्याणासाठी गृहीत धरलेलं असतं की याच्यामध्ये परिवर्तन होईल आणि हा माणूस या पद्धतीनं साधन करेल.
काय गृहीत धरलंय की आता याची श्रद्धा बसलेली आहे असं समर्थांना निश्चितपणे वाटतंय की नुपेक्षी करा रामदास अभिमानी, इथं श्रद्धा दृढ झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर पुढचा टप्पा समर्थ सांगतात की जिथे तुझी श्रद्धा बसलेली आहे, जिथे शाश्वत आहे, जे खरं आहे, त्या ठिकाणी तू अखंडपणानं वस्ती करून राहा. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. नको त्या ठिकाणी मुक्कामाला जाऊ नकोस, नको त्या ठिकाणी वास्तव्याला जाऊ नकोस. इथे समर्थ म्हणतात अरे ज्याच्या ठिकाणी तुला वस्ती करायची आहे ना तो कसा आहे त्याचं वर्णन वेद, शास्त्र, पुराण, उपनिषद, ग्रंथ हे सगळे त्याचं वर्णन करतात. बरं, त्यावेळचा काळ होता, समर्थांनी ज्या काळामध्ये manache shlok लिहिले त्यावेळेला वेदावरती विश्वास होता. आज नाही असं नाही, आजही आहे. पण त्या काळामधली असणारी वेद, स्मृती, उपनिषद, शास्त्र, पुराण याच्यावरती जो भाव होता, निष्ठा होती, श्रद्धा होती, अंतःकरणामध्ये आदरयुक्त भीती होती. मी स्पष्ट सांगतोय आपल्याला की त्या काळामध्ये हे होतं, आज नाही असं नाही, पण त्या काळा इतकं आज आपल्याला कुठे जाणवत नाही, दिसत नाही. आदरयुक्त भीती आहे का आपल्या मनामध्ये? आपले जे कोणी आता समजा शंकराचार्य महाराज आहेत, आपले वेद आहेत, आपले उपनिषद आहेत, अरे नाही, मी जर अशा प्रकारानं वागलो, मी जर याप्रमाणे वर्तन केलं, माझ्या वृत्तीमध्ये जर असं मी काहीतरी नको त्या पद्धतीनं वागायला लागलो तर माझा वेद मला कधीही मला माफ करणार नाही, कधीही मला क्षमा करणार नाही, माझी उपनिषद मला कधी क्षमा करणार नाही, माझी शास्त्र मला कधी क्षमा करणार नाहीत, माझे गुरु मला कधी क्षमा करणार नाहीत, माझे सद्गुरू मला कधी क्षमा करणार नाहीत. ज्या शंकराचार्यांच्या चरणाशी आपण अखंड लोळण घालतो त्या शंकराचार्यांची आदरयुक्त भीती ही मनामध्ये असण्याची नितांत गरज असते, आवश्यकता असते. आणि ती समर्थांनी इथे त्याची उदाहरणं तेवढ्यासाठी दिलेली आहेत म्हणून हे सांगितलं आपल्याला. जया वर्णिते वेदशास्त्रे पुराणे, त्याचं वर्णन वेदशास्त्र पुराण सांगतात. आणि जयाचे नियोगे समाधान बाणे, त्याच्यावरती श्रद्धा ठेवली, त्याच्यावरती विश्वास ठेवलास तर तुला क्षणिक आनंद मिळणार नाही, शाश्वत सुख मिळेल, शाश्वत समाधान मिळेल, सुख शांती मिळेल, समृद्धी मिळेल आणि हे समाधान तुला प्राप्त होईल. समाधान साधू जनाचे नियोगे, परिमागुते दुःख होते वियोगे, समर्थांनी सांगितलं. तर साधू म्हणजे इथं काय व्यक्ती पुरता मर्यादित नाहीये, तो ग्रंथामध्ये पण आहे साधू. आणि मग त्याला तुझ्या वृत्तीतलं जोपर्यंत तू चांचल्य देत नाहीस, वृत्ती जोपर्यंत त्याच्या चरणावरशी स्थिर करत नाहीस, तुझं वृत्तीचं चांचल्य त्याला देऊन टाक. रामाला चांचल्य दिलंस ना की बस, तुला काहीही तुला करण्याची गरज नाही. म्हणजे शरणागत अवस्थेतून तुला ते चांचल्य द्यायचंय. मनाची चंचलता एकदा त्याला अर्पण केली की मग स्थिर व्हायला काय वेळ लागणार आहे मन. म्हणून मन स्थिर होण्यासाठी ते मन सद्गुरूंच्या चरणी समर्पित करावं. याचा अर्थ असा की आपण करत असलेलं प्रत्येक कर्म, आपण करत असलेली प्रत्येक कृती, आपण करत असलेलं प्रत्येक काम हे करणारा जरी मी असलो तरी सुद्धा करवून घेणारा तो आहे, याच्याशी आपण कुठेतरी एकनिष्ठ असलं पाहिजे. आणि म्हणून कर्तेपणाची भावना ही अंतःकरणामध्ये आपल्याला जपण्याची नितांत आवश्यकता आहे. कर्तेपणाची भावना जपण्याची याचा अर्थ की त्याच्या चरणी समर्पित करण्याची आपली वृत्ती असली पाहिजे आणि ती करणं हे साधकाचं मुख्य कर्तव्य असतं.